अच्छा, बैल बैल बैल. ए गोविंद.
नाही चला.
बघ, पुढची बघ. हे आम्हाला जरा हे जे आहे हरिश्चंद्रगड, हे जरा परिसराची माहिती द्या ना. तुम्ही इथले लोकल असल्यामुळं माहितीगार. याच्यामध्ये पहा. हां, आता सांगा.
हा जो मार्ग आहे, आपण इथे ह्या जंगलातून जातोय खाली इकडे इथेच. हां, इथून एक गाडी वाट म्हणून मार्ग आहे आपल्याला.
म्हणजे एकदम मध्यभागी.
हा, मध्यभागी. त्याच्या इकडे इकडे घ्या.
हां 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 इकडं, हां हां.
इकडे घ्या. हां हां, याला कळसा बोलतात, आपण इथे कळसाला जातो ह्या पॉईंटला.
म्हणजे हे हे जे झाड आहे इथं का?
हां हां, हो, इथून वाट आहे वरती.
इथून वाटेवर जायला. आणि याला काय म्हणतात वाटेला?
कळसा, कळसा, कळशाची वाट. हो, कळशाची वाट, हो.
कळशाची वाट. अच्छा.
मग आता इथून वरती गेलो की आपण परत, हां, ह्या झाडापासून आडवं जाऊन हे बघा, इथे ही वाट दिसते बघा.
हां
हां, ती भातखळा, हां, भातखळ्याची वाट बोलतो आपण त्याला.
हां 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 हे बघा, ही वाट दिसते, पायवाट. भातखळ्याची वाट.
भातखळ्याची वाट.
म्हणजे इकडून ह्या ठिकाणी असं वर चढायचं आणि ह्या इथून जी कपार दिसते ही, हा इथून ही अशी ही समोर दिसते आपल्याला ही वाट आहे ही.
हो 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 हां, बरोबर. हां हां, ही वाट आहे. हां, वर जायचं.
हां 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 वर जायचं इथनं.
हो.
याला कल्याण दरवाजा का हा?
हां, हो, जुन्नर दरवाजा.
जुन्नर दरवाजा, अच्छा.
काही कल्याण दरवाजा बोलतात, पण आपण जुन्नर दरवाजा बोलतो स्थानिक.
हम्म, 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 हम्म. मग
मग ते परत इकडं जाऊन थोडं इथपर्यंत जावं लागतं.
अच्छा, म्हणजे इकडूनच असं या वाटेनी, ही जी वाट आहे हे असं इकडून सपाटीने वर जायचं.
हो. हो, परत इथं वरती जायचं.
हे बघा इथं वर, इथं चढता येतं का?
हां, या स्पेसला इथं एकदम त्या सुडक्याच्या हां, इथं जायचं.
हां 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 इथं जायचं वर चढत.
हां, आणि त्याच्या परत तिथून गेलं की पलीकडच्या बाजूला त्या साईडने वाट आहे तिकडे जुन्नर दरवाज्यात जायला मेन मार्ग.
म्हणजे ह्या कड्यावर जायला, ह्या वरच्या
हां, त्याच्यावरती नाही, इकडं आतमध्ये, तिथून आतमध्ये. हां, वर इकडे वरती घ्या, बाले केलेला. हां, इथं जातो आपण लागायला वरच्या टॉपला. हां,
इथून चढत असं वर जाऊ शकतो वर.
हो हो हो.
बर, म्हणजे आता आपण झूम आउट करू. म्हणजे बघा आता हे किती लांब दिसतंय ते. आणि याला काय म्हणतात? हे
जुन्नर दरवाजा तो.
त्याला जुन्नर दरवाजा. हा, इथं नेढ आहे आपलं, हे हे नेढ आहे इथं.
हा,
नेड.
हां, एक नैसर्गिक ब्रिज, पूल.
नेड म्हणजे काय असं? पूल. हा, नैसर्गिक पूल आहे का तो?
हां, इथं आहे तो.
म्हणजे इथून स्पष्ट दिसत नाहीये तो.
हो, इथं आहे. इथून नाही दिसत, नाही,
नाही, इकडून दिसणार नाही,
हां
समोरून दिसतो आपण
इकडून.
हां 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 बरं, नेड.
उभ्या साईडला. हां,
आणि मग इथून कसं जायचं हरिश्चंद्रगडावर?
याच्या इकडच्या साईडनं रस्ता आहे, आतून आहे सर, त्या बाजूने दिसत.
याच्या पलीकडे जायचं इथनं.
हा, पलीकडं
पलीकडे जायचं आहे. हो, पलीकडे जायचं आहे आणि पलीकडून रस्ता आहे तो
हां,
रस्ता इकडे.
आतमध्ये.
ह्या डोंगराला काय म्हणतात? ही जी नीड आहे ही?
कोणता?
हा, हे तुम्ही हा भातखळा, बरोबर, ठीक.
त्याला भातखळा. हो, भातखळा.
आणि हा जो इकडं हा जी खिंड आहे ही तोलार, ही पारंपरिक,
हां, टोलार खिंड. हां, टोलार खिंड. टोलार खिंड.
काय?
हां,
म्हणजे आता जास्तीत जास्त लोक इथूनच जातात.
हो हो.
हा, कोण?
आणि तो जो सुळका दिसतोय मध्ये आपल्याला इथं बघा, हा इथं इथं कुठंतरी काढलो तुम्ही आता टोलार खिंडीच्या इकडचा.
इकडून जायचं कुठं?
हा इथं दिसतो ना, हा समोरचा. हा हा, त्याला वांदरटोक बोलतो आपण.
हा हा खाली हे हे हे
हा, हे समोरचं समोरचं.
हा, ते वांदरटोक. हा, वांदरटोक.
वांदरटोक म्हणतात का याला?
हा, वांदरटोक.
हो.
याचे काय आहे, म्हणजे नाव पडले असं?
होय, मग तिथे आहे ना माकडं तिथं जास्त करून यायची ना पहिले,
हा, नाव आहे वांद्र. हा, तिथे यायची,
हां,
अजूनही येतात, म्हणजे तिथे येऊन बसतात ना.
अजूनही येतात तिथं.
शेंड्यावरती.
माकडांचं जास्त म्हणजे वास्तव्य तिथं, त्यामुळं वांदरटोक नाव पडलं.
हो हो हो. वांदर टोक म्हणतात. हा.
म्हणजे ही झाली ही तोलारखिंड, हे इकडून खिरेश्वर गाव आहे आणि इथून चढतो.
हम्म. हम्म.
परंतु आपण एक वेगळा मार्ग पाहिला, तो म्हणजे इथून असा जुन्नर दरवाजाच्या मार्गे इकडं जाऊ शकतो आणि पलीकडे देखील हरिश्चंद्रगडावर जाऊ शकतो.
हम्म.
हा जो डोंगर आहे हा पलीकडे बघा आता मी, हा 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 वरचा हा
जाऊ शकतो. हा. हा. हा, ही तारामतीची रांग दिसते आपल्याला, पण तारामती इथून दिसत नाहीये. पण तारामतीचा रांग आहे आणि डोंगराच्या पलीकडे असल्यामुळे ते आपल्याला दिसत नाही.
हां हां इथूनच चालत जावं लागतं का?
नाही, इथून नाही चालत जावं लागत आपल्याला, इकडून जावं लागतं.
हां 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 हां, म्हणजे इकडूनच जायचं पलीकडं.
हो हो, पलीकडं.
आणि किती लांब आहे ते हरिश्चंद्रगड इथून?
इथून 4 तास लागतात ते साधारण.
4 तास.
4 तास लागतात ते.
मग तो मार्ग सोपा की हा
सोपा हा पण सोपा आहे, तो पण सोपा आहे, पण सोपा हा तसं पाहिलं तर स्ट्रेट आहे पूर्ण, चढाई पूर्ण सरळ आहे याची.
अवघड, चढाव जास्त लागतं?
अवघड आहे आणि पूर्ण झुऱ्याचा मार्ग असल्यामुळे काय आहे, मोठमोठे दगड आहेत, म्हणजे एका दगडावरून दुसऱ्या दगडावर पाऊल टाकायला बरंच अंतर आहे, त्याच्यामुळे ह्या रस्त्याला वेळ लागतो थोडासा चढायला, पण आनंद घ्यायला हा पण मार्ग चांगला आहे.
हां, मग ते जातात का लोक वर?
हो, जातात ना, जातात ना.
बाहेरची का इथली स्थानिक?
बाहेरचे जातात, बाहेरचे जातात, कारण बाहेरचे काय होतात, या रूटने ज्यांनी केलेला असतो ते या रोड हा रूट विरंगुळा म्हणून जातात, आणि ज्यांना उतरायला तिकडनं अवघड वाटतं मग ते लोक इकडनं उतरतात.
एक विरंगुळा म्हणून वेगळा.
असं आहे.
इकडं असं रोपवे वगैरे झालं तर अजून लोक येतील, सहज चढू शकतात.
हा रोपवेची आवश्यकता आहे, परंतु आता गव्हर्नमेंट करत नाही ना, त्याच्यामुळे काय मागणी करायला पाहिजे.
म्हणजे असं ह्या गावातून असा रोपवे झाला तर सहज लोक जातील एक विरंगुळा म्हणून. अजून काय वेगळं? हे हे जी पर्वतरांग दिसते याला काय म्हणतात ह्या डोंगराला?
हे पलीकडे बघा आता, हे कारकाईचा डोंगर आहे.
एक मिनिट याच्यात दाखवा. हां
हा समोरचा कारकाईचा डोंगर आहे.
हा, हे ज्या कपारी दिसतात त्या लेणी आहेत का काय आतमध्ये?
हो हो. नाही नाही नाही, नैसर्गिक आहे ते.
नैसर्गिक.
हो, नैसर्गिक.
हां, काय म्हणतात त्याला?
कारकाईचा डोंगर.
कारकाईचा डोंगर.
हो. त्याच्या खाली जे जंगल दिसते ते मांजरमाळी.
हे खूप एकदम गंधाट आहे.
हो. घनदाट जंगल आहे ते. हो. मांजरमाळीचा डोंगर रान.
मांजरमाळीचं रान
हो,
मोठं आहे हो.
मोठे मोठे.
आणि हे काय लेणी कोरले आहेत का नैसर्गिक आहे असं?
नाही, नैसर्गिक आहेत ते, नैसर्गिक तयार झालेले ते, कपारी तयार झालेले.
पूर्वी ते म्हणायचं कोंडाजी नवले वगैरे क्रांतिकारक इकडं तिथं थांबायचं वगैरे, इथं राहायचे काय ते?
हा, हे मांजरमाळीच्या डोंगराला राहायचं तो. हो हो हो.
आणि या कपारांमध्ये कुठं वास्तव्य असं त्यांचं, जंगलात थांबायचे.
नाही, आतमध्ये जंगलात असायचं. हो हो.
मग इथं जातात का लोक आत्ता?
जातात ना, तिथं मंदिर पण आहे ना भैरवनाथाचं वरती.
कुठं आहे ते मंदिर?
इथंच आहे ह्या जंगलामध्ये इथं.
आतमध्ये आहे का?
हो, इथं आहे. ते पडलं होतं बघा कोल्हेवाडीच्या तिथं वरती.
आणि हे इथं काय धबधबा आहे का पाण्याचा?
इथं धबधबा आहे. हो, धबधबा आहे.
इथून हा डोंगराच्या पलीकडे येतो.
हम्म.
आणि हे वरती हा डोंगर जातो, या डोंगराच्या वर कोणतं गाव वगैरे आहे?
नाही, वरती पूर्ण सपाट आहे आणि जंगल आहे वरती, त्याच्यावरती भरपूर मोठं असं जंगल आहे.
जंगल आहे.
आणि पलीकडे कोथळा, तळे, विहीर ती गाव आहेत.
अच्छा, म्हणजे अकोले तालुका लागला तिकडं.
अकोले तालुका लागतो.
बराच मोठा आपला हा परिसर आहे.
हम्म.
आणि या समोर जो आहे ना आगाकडा म्हणतो आपण त्याला, समोर ज्याला तिथं आता आपण जर बघितलं तर बरेचसे म्हणजे असे मोळ असतील तिथं.
तिथे आगे आहे
आगे
कुठं हो?
हे समोर.
याच्यात दाखवा.
की टाकीच्या वर केलं ना तर कपारीला तिथं दिसते ना आपल्याला.
हे बघ, हे बघ, आता ही जी टाकीच्या वर आहे, ही टाकी
टाकीच्या वरचा घ्या, हा त्याच्या वरचा डोंगर घ्या, हा याला बघा असतील.
इथं आग्यामुळे मोळ आहेत का भरपूर
हा हा आग्या मोळ आहेत भरपूर आहेत आणि
हो हो हो,
कपारीला?
हो
कपरला बरं.
किती असतील साधारण?
अहो असे लोंबलेले आहेत,
तरी नाही 10-12 असतील,
हम्म?
लोंबलेले आहेत असे
10-12 असतील.
हा
चांगलं 10-12 चांगले इथे काय असतील अशी लाईन खाली जायला हवं.
हा 10-12 तर असतात, नेहमीच असतात ते.
हा ना,
हो, ते आता आपण खाली गेलो ना त्या टाकीपाशी, तिथून सुद्धा दिसतात आपल्याला.
हा एवढे मोठे आहेत.
हा, मोठाले असतात ना, असं ठेवायला असते असते ते.
हो मोठे असतात ते,
तिथं पोळच लय मोठाला असतं.
बर, मग जायचं नाही खालून.
हा,
किती मोठी माशी असते आग्यामुळाची?
आग्या मोठे असतात.
हे मोठे असते एवढे असे.
नाही आपला मार्ग तिथूनच आहे, पण ते बरंच अंतर राहते.
हा, लांबून
अंतर बरंच आहे ते.
आपला गडाचा मार्ग तिथूनच आहे तसं, पण अंतर बरंच राहतं, त्याच्यामुळे त्याची काही इजा आतापर्यंत झालेली नाही, काही कोणी त्रास नाही घेतला.
लांबून वगैरे. हम्म.
हे आंबेळांसाठी झालेले बाहेर,
आता ही कुठली लोक आहेत ही?
हे आपल्या आंब्यांसाठी आहे आधी.
हे बाहेर गावचेच आहेत. हा हा पर्यटक आंबेळा
पर्यटक आलेत का ही?
हा हो, आंब्याला खायसाठी.
खाण्यासाठी, हा रानमेवा
खास रानमेवा खायला लोक येतात.
हो हो हो
खाण्यासाठी. हो
बरेच लोक येतात.
हो, लय येतात अहो.
मग तुमची बी मदत घेत असेल, दाखवा आम्हाला वगैरे.
काय नाही ते त्यांना माहिती आहे ना, ते काय
जातात म्हण.
आम्हाला कमी त्यांना रान जास्त माहिती.
माहिती ना ते आमच्या करता त्यांना रान जास्त माहिती ते.
हा हा. आणि हे पलीकडे धरण झाल्यामुळं जरा थोडा म्हणजे आपल्या पर्यावरणामध्ये बदल झाला असं तुमचं
झालं झालं बदल
हा, बदल झाला
म्हणणं आहे.
झाला आहे का नाही?
ना. हा,
काय झालं आता तुम्ही तर नेहमी काय धरण झाल्यामुळं काय झालं इथं पर्यावरणात? म्हणजे यांचं म्हणणं आहे का पिकं व्यवस्थित येत नाही, जी काय होतं नक्की?
येत नाही. हा, हे काहीतरी बुवा ते रोग वाईट जात आहे त्याच्यावर पिकावर, असं पाण्यानं हे धुक्याने असं काहीतरी आपलं काय ना काय.
हं.
म्हणजे पूर्वी कसं आपण आंबे वगैरे खायचो,
तुमचं वय काय आता?
हा
आता किती असेल वय बाबा दादा?
तरी हा
50च्या वर. म्हणजे धरणाच्या अगोदर वेगळं इथं क्लायमेट होतं, वातावरण.
हो हो
आंबे वगैरे कमी येतात यांचं म्हणणे
हा, आंबे आता कमी येतात, पूर्वी चांगले येत होते.
धरण व्हायच्या आधी.
हो, चांगले म्हणजे अहो निर्ले आंबाच दिसत या ठिकाणी.
हा ना, हे आंबेच राई आहे,
<laughs> आता बघा बरं, आता हे हे एवढा मोठा आंबा, याला एक तरी आंबा आहे का? आंबा आलाय म्हणून समजत का तरी?
काही दिसत नाही.
दिसत नाही, बरोबर आहे ना? नाही तर पूर्वी, हा पूर्वी लय आंबा यायचा अहो.
म्हणजे याच्या पूर्वी यायचे, पूर्वी यायचे वगैरे. चला मग, धन्यवाद मोठे साहेब.
हा,
त्यांचे फिरणारेच आहेत, पण मग तुम्ही
कोण आहेत?
फिरणार ते आपले.
कशाला ते.